या आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की मी गेलेली तरी कुठे, तर मी गेलेली रेवदंडा पकटीवर मासे आणायला. तिकडे छान ताजे ताजे मासे मिळतात. तर मी आलेले होते रेवदंडा पकटीवर आणि छान ताजे ताजे मला हलवे मिळाले. सो मी ते किलो वाईज मिळत होते, तर मी ते एक किलो हलवे घेतले आणि ते मस्त त्या मावशीकडनं क्लीन करून घेतले, म्हणजे कट करून घेतले. आणि आता आपण यापासून काहीतरी एक रेसिपी बनवणार आहोत. तर चला हे कट करून घेऊयात मावशीकडून आणि मग घरी जाऊयात. आज आपण या हलव्यापासून बनवणार आहोत बिर्याणी, हो फिश बिर्याणी. तर चला लवकरच सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन हे वाटण वाटून घेणार आहोत. तर हे स्वच्छ धुतलेले आपण जे हलवे घेतलेले होते त्याला मी व्यवस्थित स्वच्छ धुतलेले. आता मी त्याला मीठ, हिंग, हळद, आपला घरचा जो मसाला असतो तो, नंतर लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि धणे जिरे पावडर टाकून ह्यांना छान मॅरिनेट करून घेणार आहे. मगाशी जे आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीरची जी पेस्ट होती ती सुद्धा आपण ह्यात मॅरिनेशनसाठी वापरणार आहोत. आणि मी कोकमचं अगळ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण त्या तुकड्यांना लावून घ्यायचं आहे आणि ह्या आता तुकड्या आहेत आपल्याला त्या मॅरिनेशनमध्ये दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवून द्यायच्यात. मी एका साईडला बासमती तांदूळ घेतलाय, तो मी भिजत घालून ठेवते. आता आपण कांदा आणि टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत. तर मी आता हे मिक्सरला वाटून घेते. आता मी एका साईडला कांदा फ्राय करून घेणार आहे. गोल्डन ब्राऊन होईस्तोपर्यंत हा आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तर मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत फ्राय करायला, ते आता व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. आता दुसऱ्या साईडला आपण एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवूयात, कारण की आपल्याला आता बासमती राईस जो आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर मी याच्यामध्ये मीठ घातलंय, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि तमालपत्र म्हणजे आपले जे खडे मसाले आहेत ते सगळे आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. सो मी दोन तमालपत्र, चार पाच लवंग, चार पाच काळी मिरी, नंतर दालचिनीचे तुकडे आणि वेलची हे सगळं घालून आणि आपल्याला अर्धा काप लिंबाची घालायची, जेणेकरून भात छान व्हाईट राहतो. तर एका साईडला बघा आपला कांदा देखील झालेला आहे. पाणी उकळल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये राईस घालून घ्यायचा आणि हा शिजवून घ्यायचा आहे.
ज्या हलव्याच्या तुकड्या आपण मॅरिनेट करून ठेवलेल्या त्याला मी हिरवं वाटण लावणार आहे. याच्यामध्ये ओलं खोबरं, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर वाटलेलं आहे, हे मी फक्त लावून घेणार आहे. आणि आता आपण थोडंसं गरम दुधामध्ये आपल्याला कलरसाठी केशर आपण ॲड करणार आहोत. तर मी आता हे गरम केलेलं दूध आहे त्याच्यामध्ये केशरच्या काड्या टाकून हे थोडंसं भिजत ठेवणार आहे, म्हणजे त्याला छान कलर येईल आता केशरचा. आता एका साईडला आपण आपला राईस झालेला आहे की नाही बघूयात. तर बघा आपला जो बासमती राईस आहे तो आता थोडासा शिजायचा, कमी शिजवायचा आहे तो. तर मी आता हा काढून घेते. आता आपण फोडणी करूयात. तर मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेते. आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घेऊयात आणि जी मगाशी प्युरी केलेली होती कांदा आणि टोमॅटोची, ही याच्यामध्ये छान फ्राय करायची आहे. म्हणजे कच्चा जो वास असतो तो निघून गेला पाहिजे, तोवर आपल्याला ही फ्राय करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने ते दिसायला हवे. यानंतर याच्यामध्ये आपण हिंग, आपले जे घरचे मसाले आहेत ते, हळद, त्यानंतर आपला घरचा मसाला आहे तो, लाल मिरची पावडर, नंतर गरम मसाला आणि धणे जिरे पावडर जी आहे ती आपण ह्याला घालणार आहोत. मी याच्यामध्ये पोटेचा आगरी कोळी मसाला वापरलेला आहे. तर आता हे जे आहे हे जरा सुकं सुकं झालंय, सो याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून जरा ते ग्रेव्ही टाईप करायचं आहे. सो मी याच्यात पाणी घालून आता हे ग्रेव्ही टाईप केले. तर आपल्याला पाहिजे तसं तेवढी ग्रेव्ही जशी हवी त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. यानंतर ज्या तुकड्या मॅरिनेट केलेल्या होत्या हलव्याच्या त्या आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. व्यवस्थितच ठेवायच्या, म्हणजे ते भात जेव्हा आपण बिर्याणी झाल्यावर जो काढतो त्यावेळेस ते तुटता कामा नये, ज्या त्या, त्या तुकड्या आहेत त्या तुटता कामा नये. सो आता हे मी झाकण लावून शिजवून घेते. ह्या तुकड्या जास्त वेळ लागत नाही तुकड्या शिजायला. पलटताना जरा हलक्या हातानेच पलटायचं आहे, त्या तुकड्या तुटता कामा नयेत एवढं लक्षात ठेवा. तर आता ह्या दोन्ही बाजूनी शिजवून घेऊयात आपण. आपल्या हलव्याच्या ज्या तुकड्या आहेत ह्या दोन्ही साईडनी शिजलेल्या आहेत. आता आपण यावर भाताचा लेअर करून घेऊयात. तर आता जो आपला थोडासा शिजायला कमी असा भात आपण काढून ठेवलेला होता बासमती राईस, तो आता आपण यावर लेअर घालणार आहोत. तर मी आता हा सगळा जो भात आहे तो ह्याच्यावर ह्याच्या ग्रेव्हीवर तो घालून घेणार आहे त्याचा लेअर. आणि आता यावर आपल्याला जी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना होता तर तो आपण यावर घालून घेऊयात. यानंतर जो आपण कांदा फ्राय करून ठेवलेला होता तो आपण त्याचा लेअर लावणार आहोत आणि जे केशर भिजवलेलं दूध होतं ते आणि तूप, तूप पण लागणार आहे ह्याला, तर ते तूप देखील आपण घालणार आहोत. हे सगळं घालून आता आपण थोडंसं झाकण लावून थोडं त्याला दम आणूयात. आता आपली दम लावून झालेला आहे बिर्याणीला आणि ही बिर्याणी जी हलव्याची बिर्याणी केलेली आहे, फिश बिर्याणी, ती रेडी आहे खाण्यासाठी. सो आता मी ही सर्व करून घेते. चिकन बिर्याणी तर आपण नेहमीच घरी बनवतो, तर एकदा नक्की ही फिश बिर्याणी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.